नगर दक्षिण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ जनतेचा अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे वेगवेगळ्या भागात प्रत्येक घटकांचे मेळावे होत आहेत महिलांचे मेळावे होत आहे नगर शहरात ओबीसी व भटक्या विमुक्ती मोर्चांचा मेळावा सहा मे रोजी दातरंगे माळा येथील मार्केंडिया संकुल येथे संपन्न होणार आहे भारतीय जनता पार्टीने ओबीसी समाजाच्या विकासासाठी जे काही काम केले आहे ते समाजापर्यंत पोहोचावे मेळावा यशस्वी करण्यासाठी समाजातील सर्व घटकांचा समावेश करून सर्व वेगवेगळ्या समाजातील सर्व जातीतील सर्व पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहावे यासाठी आज नियोजन बैठक संपन्न झाली आहे मेळावा यशस्वी करण्यासाठी ओबीसी समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष किशोर डागवाले यांनी केले आहे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ आज संपूर्ण दक्षिण जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात त्यांच्या प्रचाराला जनतेचा प्रतिसाद मिळत आहे वे वेगवेगळ्या भागामध्ये वे मेळावे होत आहेत महिलांचे मेळावे होत आहेत प्रत्येक घटकांचा प्रत्येक पक्षाचा महायुतीमध्ये जे जे पक्ष या महायुतीमध्ये मा आहेत त्या प्रत्येक घटकाचा मेळावा सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणात आतापर्यंत झालेला आहे तर नगर शहर भारतीय जनता पार्टी ओबीसी आघाडीच्या वतीनं व भटक्या विमुक्त मोर्चाच्या वतीनं देखील या नगर शहरामध्ये येत्या सहा तारखेला सोमवारी आम्ही मोठ्या प्रमाणात मेळावा आयोजित करतोय त्या मेळाव्यामध्ये भारतीय जनता पार्टीने ओबीसी वर्गासाठी ज्या मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे त्या कामाचा जनतेपर्यंत संपूर्ण शेवटच्या घटकापर्यंत ते काम कसं पोचलं पोचवायचं आहे याच्यासाठी आमचे सर्व ओबीसी भटक्या विमुक्त आघाडीचे कार्यकर्ते काम करणार आहेत आणि तो मेळावा अत्यंत मोठ्या प्रमाणात घेण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे त्याचं ठिकाणसुद्धा आम्ही आपण पाहिला असा मळ्यामध्ये मार्कंडे संकुल म्हणून पद्मशाली समाजाचं एक मोठं बहुउद्देशीय हॉल आहे आणि त्या हॉलमध्ये आपण हा मेळावा आयोजित केलेला आहे आता मेळाव्याच्या नियोजनासंदर्भातच मिटिंग आपण आत्ता आयोजित केली होती त्या सुद्धा या नगर शहरामधील प्रत्येक समाजाचा प्रत्येक जातीचा प्रत्येक पक्षाचा आज कार्यकर्ता त्यांचे अध्यक्ष त्यांचे उपाध्यक्ष हे देखील आत्ता उपस्थित होते आणि प्रत्येकाने मेळावा यशस्वी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशा सूचनासुद्धा केल्या के त्या त्या सूचनेच्या माध्यमातून मेळावा अत्यंत मोठ्या प्रमाणात यशस्वी होईल अशी संपूर्ण ओबीसी घटकांनी आज ग्वाही दिली आणि निश्चित विखे पाटलांचा विजय तर अत्यंत निश्चित या दक्षिणमधून झालेला आहे परंतु त्याच्यामध्ये सुद्धा त्या विजयाचा भाग एक भाग म्हणून ओबीसी वर्गाने सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणात योगदान देण्याचं ठरवलं आणि मी माझ्या वतीनं संपूर्ण महायुतीच्या वतीनंच या नगरवासियांना आव्हान करतो का येत्या सोमवारी सहा तारखेला आपण सुद्धा उपस्थित राहून या मेळाव्याचा यशस्वीची आपण साक्ष व्हावी ही विनंती माननीय मोदीजी हे ओबीसीच नेतृत्व भारतात तर माननीय मोदींचे हात बळकट करण्यासाठी चारशे पाच संसद निवडून देण्यासाठी आणि माननीय सुजय दादा विखे यांना प्रचंड असं मत इतक्या जे आपण सर्व ओबीसी बांधव म्हणून जे प्रयत्न करणार आहोत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी सुजय दादा त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांना विजय करण्यासाठी वेगवेगळ्या फंटल पंटलच्या वतीने समाज वेगवेगळ्या वे समाजाच्या वतीने जोरदारपणे एकत्र घेण्याचं काम करतो आपण भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा यांच्या वतीने आपण नगरमध्ये एक ओबीसी समाज सर्व ओबीसी बी जे सर्व वेगवेगळ्या वे वे संघटना त्यांचा एकत्र एक मेळावा घेण्याचा प्रयत्न करतोय राघोले साहेबांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होईल रागोले साहेबांचं चार संपूर्ण आमची चर्चा झाली किंवा आपल्याला एक कार्यक्रम घ्यायचा आहे निमित्ताने याला आपण प्रकल्प स्वरूपात प्रथम लोकांना आपण या ठिकाणी बोलवले आणि त्याचं नियोजन करायचं आहे या नियोजनाची बैठक आपण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत यामध्ये वेगवेगळे पदाधिकारी आहेत वेगवेगळे के या जास्त जास्त जा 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 कसा भोता हुए। ये रंगार गल्ली येथे महाले मंगल कार्यालय येथे सहा मे रोजी होणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने ओबीसी भटक्या विमुक्त मोर्चाचे मेळाव्याची नियोजन बैठक भाजपा ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली या प्रसंगी प्रमुख उपस्थितीत मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष किशोर डागवाले निशांत दातीर बारा बलुतेदार महासंघाचे अध्यक्ष माऊली मामा गायकवाड अनिल इवळे मच्छिंद्र बनकर भटक्या विमुक्त आघाडीचे संदीप कुसळकर सोनार समाजाचे गोपाल वर्मा नाभिक व समाजाच्या अनिल निगम परेठ समाजाचे विनोद गायकवाड जालिंदर बोरुडे सुमित वर्मा वकील आघाडीचे अध्यक्ष चंदन बाळटक्के शेषराव फुंदे पद्मशाली समाजाचे सुमित इपलपेल्ली गणेश कानगावकर साळी समाजाचे सचिन पालवे सतीश रासने दीपक देहरेकर धोबी समाजाचे राजेंद्र शिरसाठे श्रीकांत फंड दत्ता गाडळकर ॲडव्होकेट राहुल रासकर माळी महासंघाचे गणेश बनकर राजेंद्र एकाडे शिवसेनेचे युवा आघाडीचे महेश लोंढे शुभम काकडे ओमकार लेंडकर काशी कापडी समाजाचे सुनील भिंगारे राजू वाडेकर अधिवक्ता परिषदेचे सुनील सूर्यवंशी आदी उपस्थित होते